नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजारभाव. याच्यामध्ये महत्त्वाचे मार्केट जे आहे नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, सोलापूर असेल, अहमदनगर असेल, याच्यातील महत्त्वाचे कांदा बाजारभाव. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाचे कांदा बाजारभाव. सोलापूरमध्ये 21,000 क्विंटल आवक आलेली आहे, 300 ते 3800 रुपये बाजारभाव. बारामती 606 क्विंटल आवक आलेली आहे, 1000 ते 3000 रुपये. येवला 8000 क्विंटल आवक आलेली आहे, 700 ते 3001 रुपये. येवला अंदरसूल 5000 क्विंटल आवक आलेली आहे, 1000 ते 2742 रुपये बाजारभाव. अमरावती 443 क्विंटल, 700 ते 2400 रुपये बाजारभाव. लासलगाव निफाड 6279 क्विंटल आवक आलेली आहे, 1200 ते 3000 रुपये. नागपूर 1800 क्विंटल आवक आलेली आहे, 1200 ते 2600 रुपये. सिन्नर 2000 क्विंटल आवक आलेली आहे, 1000 ते 3000. सिन्नर नायगाव 344 क्विंटल आवक आलेली आहे, 500 ते 330 रुपये. त्याचबरोबर जे काही महत्त्वाचे शहर आहे, पुणे असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, नगर असेल, इथले महत्त्वाचे बाजारपेठ आपण आज बघणार आहोत. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रात कांद्याची परिस्थिती काय आहे. सध्या महाराष्ट्रात कांद्याचे बाजारभाव म्हणावे तेवढे जास्त मिळत नाही आहे. परिणामी पुण्याचा विचार जर केला, पुण्यामध्ये तीन महत्त्वाच्या बाजारपेठा आहे. पुणे खडकी 1400 ते 2000 रुपये, 1700 रुपये सर्वाधिक बाजारभाव. पुणे पिंपरी 1000 ते 2500 रुपये, 1750 सर्वाधिक बाजारभाव. पुणे मांजरी 1300 ते 2600 रुपये, 1800 रुपये सरासरी बाजारभाव. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं समजलं जाणारं जे काही मार्केट आहे ते सोलापूर मार्केट. सोलापूर मार्केटचं वैशिष्ट्य असं, एक नंबरबरोबर 2 नंबर 3 नंबरचा कांदासुद्धा इथं चांगल्या प्रमाणात विकला जातो. आजच्या मितीला तिथं सोलापूरमध्ये काय बाजारभाव आहे हे आपण बघूया. सोलापूरमध्ये एकूण आवक आलेली आहे 21,781 क्विंटल, 300 ते 3800 रुपये सर्वाधिक बाजारभाव. तर सरासरी बाजारभाव जो आहे तो सोलापूरमध्ये 2000 रुपये, म्हणजे 20 ते 40 रुपये सरासरी बाजारभाव सोलापूरमध्ये आज आपल्याला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बघायला मिळतो. त्यानंतर पुढची महत्त्वाची मार्केट जी आहे ती आहे नाशिक. नाशिकचा विचार जर केला तर नाशिकमध्ये भरपूर साऱ्या बाजार समित्या उपलब्ध आहे. याच्यामध्ये जे काही महत्त्वाचं मार्केट आहे, कळवण असेल, दिंडोरी असेल, त्याचबरोबर लासलगाव असेल, त्याचबरोबर त्र्यंबकेश्वर असेल, सिन्नर असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठा आहे. एकूण विचार जर केला तर आज नाशिकमध्ये 1672 क्विंटल आवक आलेली होती. 1000 रुपये सर्वात कमी दर, तर 2800 रुपये सर्वाधिक दर, तर 2350 रुपये सरासरी दर. हा जो बाजारपेठ आहे नाशिक शहरातील बाजारपेठ आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील इतर जे महत्त्वाचे शहर आहे इथला आजचा बाजारभावाचा एक थोडक्यात आढावा आपण घेऊया. कोल्हापूर 1000 ते 3400 रुपये, 2000 रुपये सरासरी बाजारभाव. अकोला 1800 ते 2600, 2200 रुपये सरासरी बाजार. संभाजीनगर 1000 ते 2700 रुपये, 1850 बाजारभाव. चंद्रपूर 1700 ते 2500 रुपये, 2000 रुपये बाजारभाव. मुंबई 1400 ते 3200, 2300 रुपये बाजारभाव. सातारा 1000 ते 3200. त्याचबरोबर बारामती 1000 ते 3000, येवला 700 ते 3001 रुपये, फाड 1200 ते 3000 रुपये, 2800 बाजारभाव. नागपूर 1200 ते 2600 रुपये, 2200 रुपये बाजारभाव. चांदवड 1500 ते 3000, देवळा 500 ते 1100 ते 2800, पिंपळगाव बसवंत 800 ते 3100 रुपये. हा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचा आज बाजारभाव होता. अकोला 1800 ते 2600 रुपये सरासरी बाजारभावाचा विचार जर केला तर अकोलामध्ये 2200 रुपये आजच्या मितीला सरासरी बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या बाजारपेठेचे लेटेस्ट अपडेट्स आपल्या चॅनलवरती जाणून घेण्यासाठी सुरुवातीला चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा की आपण कोणत्या शहरातून आपला व्हिडिओ बघत आहे. त्यानंतर पुढचा बाजारभाव मुंबई. मुंबईमध्ये वाशी मार्केट. वाशी मार्केटमध्ये आजच्या मितीला 9554 क्विंटल आवक आलेली आहे. 1400 रुपये सर्वात कमी बाजारभाव तर 3200 रुपये सर्वाधिक बाजारभाव आपल्याला मुंबई कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर पुणे जवळील असणारं खेड चाकण. खेड चाकणला 4000 क्विंटल आवक आलेली आहे. 1800 ते 2500 रुपये सरासरी बाजारभाव तर जास्तीचा दर या ठिकाणी आज मिळालेला आहे 3000 रुपये प्रति क्विंटल. खेडच्या नंतर आपण पुढचा बाजारभाव जो बघणार आहोत तो आहे सातारा. सातारामध्ये आज विचार जर केला तर 2331 क्विंटल आवक आलेली आहे. 1000 ते 2100 रुपये सरासरी बाजारभाव तर सर्वाधिक बाजारभाव आज सातारा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो आहे 3200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजार समिती जी आहे येवला. येवला या ठिकाणी लाल कांद्याचे बाजारभाव जे आहे प्रति क्विंटल बाजारभाव आहे 700 ते 2500 रुपये. सर्वात जास्त आवक आलेली आहे 8000 क्विंटल इथं येवला या ठिकाणी आलेले आहे. जास्तीचा दर जर बघितला तर 3001 रुपये प्रति क्विंटल हा सर्वात जास्त दर आज येवला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजार समिती जी आहे कराड. कराडमध्ये जो कांदा येतो त्याची जात जी आहे हलवा जातीचा कांदा असतो. 198 क्विंटल आवक आलेली आहे. 2000 ते 2500 रुपये सरासरी बाजारभाव आपल्याला कराड या शहरामध्ये आज बघायला मिळतो. जास्तीचा दर जो कराडचा विचार जर केला तर कराडमध्ये आजच्या मितीला 2500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. येत्या काही दिवसामध्ये कांदा जो 30 रुपयापर्यंत आलेला आहे, काही ठिकाणी 35-36 रुपयापर्यंत आलेला आहे. थोड्याच दिवसामध्ये 40 रुपयापर्यंतमध्ये सुद्धा जाऊ शकतो असा सर्व शेतकऱ्यांचा आणि व्यापारी वर्गाचा अंदाज आहे. कारण का लाल कांद्याची आवक जर बघितली ठराविक शहरांमध्ये फक्त चांगली आवक आहे, बाकी सर्व ठिकाणी आवक जी आहे ही ढासळलेली आपल्याला बघायला मिळते. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील सरासरी बाजारभाव आपण आज बघूया. यामध्ये महत्त्वाच्या बाजारमध्ये 27, 28, 30 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. मलकापूरमध्ये सर्वाधिक 2700 पर्यंत बाजारभाव आहे. त्याचबरोबर कराड 24 रुपये, लासूर स्टेशन 17 रुपये, मलकापूर 27 रुपये, वाई 27 रुपये. सरासरी बाजारभाव आजच्या मितीला 23-24 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा बाजार समिती आपण बघणार आहोत. त्याच्या आधी बघूया वाई या ठिकाणी आज सर्वाधिक बाजारभाव 2700 ते 3000 रुपये, 500 रुपये सर्वात कमी बाजारभाव. त्यानंतर लासूर स्टेशन 1700 ते 2800 रुपये, 500 रुपये सर्वात कमी बाजारभाव. कराड या ठिकाणी 1800 ते 2400 रुपये सर्वाधिक बाजारभाव 2500 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्रातील मलकापूर या ठिकाणी 2700 ते 3100 रुपये बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो.
24.5, 2500, 2500 रुपये, 24.25, 24.25, 2450 रुपये, 2300 रुपये, सव्वा तीन, अरे 24, 25, 25.25, 25.5, 2600, 5, 10, 15, 15.
महाराष्ट्रातील काही ठिकाणचे महत्त्वाचे बाजारभाव, बाजारभावातील डिटेल्स बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा व येत्या काही दिवसामध्ये कांद्याचे बाजारभाव जे आहे ते 100 रुपयापर्यंत सुद्धा जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन बाजारभाव सगळ्यात आधी बघायला मिळेल.
24.5, बोले 24.5 बाबू. 700 रुपये, 700 रुपये बेटा. 750, 800, 850, 900, 900, 950, जाने क्या 950, 1000, 1000, 1000 जाने क्या 1000 रुपये, 950, जाने क्या 950, 1000, 1000, 1000 जाने क्या 1000 रुपये रोक मड 1000 रोक. हाँ बोलो 15, 16, 16.5, 17, 17.5, 18, 18.5, 19, 2000, 2000 जाने क्या 2050, 2 21, 22, 23, 23, 23.5, 24, 2400 रुपये पाटील मडपे. हाँ बोलो 800, 900, 1000, 50, 11, 11.5, 11.5, हाँ 27, 27 रुपये, 27.5, 28, 28 रुपये, 28.
सोयाबीन बाजारभाव, त्याचबरोबर तूर बाजारभाव यांचे बाजारभावातील लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी बघायला मिळेल. व्हिडिओ जर आवडला असेल, व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.